आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भाजपने दहा वर्षात कोणत्याच घटकासाठी काहीही काम केले नाही, त्यामुळे मते मागण्यासाठी आजही त्यांना हिंदू मुस्लिम जातीभेदावरून मते मागावी लागत आहेत, हे दुर्दैव असल्याची टीका काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील भाजपावर केली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत आमदार बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष जयराम पाटील होते. पाटील म्हणाले, भाजपाने पक्ष फोडले, नेत्यांची घरे फोडली, भविष्यात आमची तुमची घरेही फोडतील. त्यामुळे धर्माधर्मात तेढ निर्माण करणारे आणि माणुसकी संपवणाऱ्या जातीयवादी पक्षाला गाडण्याचे आवाहन त्यांनी केले. शिवसेना उपनेते संजय पवार यांनी खासदार धैर्यशील माने राजकारणात संपलेला असताना उद्धव ठाकरे यांनी त्यांना पुन्हा जिवंत केले, मात्र जिवंत होताच आमिषाला बळी पडून गद्दारी केल्याचा आरोप त्यांनी केला. दत्तसाखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील म्हणाले, माझ्यावर काँग्रेसच्या विचाराचा प्रभाव आहे, त्यामुळे पक्षाशी मी एकनिष्ठ असून माझ्याबाबत अपप्रचार केला जात आहे, त्यावर कोणताही विश्वास ठेवू नये असे सांगून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना तालुक्यातून मोठे मताधिक्य देण्याचा विषय दिला. यावेळी सत्यजित पाटील सरुडकर, प्रतीक पाटील, माजी आमदार राजू आवळे यांची भाषणे झाली. सभेला व्ही के पाटील, बाबासाहेब सावगावे, वैभव उगळे, सुरेश बिंदके, तानाजी आलासे, बबलू पवार आदी उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून नागेश गायकवाड.
मध्ये तसं मी माझ्या गावामध्ये सुद्धा एकदा नवीन होतो, माझ्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा नवीन होतो, नंतर माझ्या विधानसभा क्षेत्रात नवीन होतो. आज बघता ठिकाणी हे सगळे करून झाल्यानंतर माझी दहा वर्षाची माझी आमदारकी माझ्या मतदारसंघात झालेली आहे. आणि आज तुमच्यासमोर ठिकाणी महाविकास आघाडीने ह्या सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी, खास करून तुम्ही सगळ्यांनी ठिकाणी मला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या इलेक्शनला पुढे केलेलं आहे. आणि माझी उमेदवारी ही तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आहे आणि त्या निमित्तानं आज आपल्याला ह्या इलेक्शनला या भूमिकेनं पुढे जायचं आहे. आता या भूमिका म्हणजे आपली महाविकास आघाडीची काही ही आघाडी आपली कशी आकारली आली आपल्याला माहिती आहे. ह्या महाआघाडीमध्ये केवळ तीन पक्ष नाही, तर ह्या महाविकास आघाडी म्हणजे बरेच पक्ष आहेत. किंवा या ठिकाणी जो जो ह्या सरकारला उलटून टाकवण्याचा मानस राखतो, ज्याला ज्याला ह्या सरकारची जुलमी राजवट ही संपवून टाकायची, जो जो या ठिकाणी ह्या सरकारनं त्रस्त आहे की ज्याला ज्याला सरकारनं छळलेलं आहे, मग ते सगळे घटक असतील, हे सगळे आपल्या महाविकास आघाडीचे हे घटक आहेत आणि हे सगळे आपले मित्र पक्ष आहेत. मित्रांनो, आज या संबंध आपल्या मतदारसंघामध्ये ही महाविकास आघाडी आज अतिशय चांगल्या प्रकारे आकारलेली आहे. आणि केवळ आपल्या मतदारसंघामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्या महाविकास आघाडीचं वातावरण आहे.
सगळ्या ठिकाणी ती ह्या सगळ्या पक्षाची लोक कोणते हेवे दावे न ठेवता आज चांगल्या प्रकारे सगळे प्रचार राबवत आहेत. तुमच्या मतदारसंघात बघा, या शिरोळ तालुक्यात बघा, आज जी माणसं विधानसभेला एकमेकाच्या विरोधात उभारली होती, आज ती सगळी माणसं माझ्या गाडीत एकत्र बसतात. उल्हास दादा असतात, गणपतराव दादा असतात आणि सगळी या ठिकाणी प्रचारला माझ्याही पुढे एक पाऊल अशा ठिकाणी खऱ्या अर्थानं कुठेतरी एवढ्या प्रकारे महाविकास आघाडीचं सूत असं मलाही वाटलं नव्हतं, मलाही चिंता पडली होती. आता हे तीन मोठे पक्ष, बाकीचे अनेक पक्ष एकमेकाच्या उलटे सगळ्यांनी विधानसभा लढलेल्या, आता कशा प्रकारे यांचा राहतोय मला असा प्रश्न पडला होता. माझी सगळी शंका संपून गेली. सगळ्या नेते मंडळीच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मनोरंजन झालेले आहे आणि महाविकास हा एक आणि एक पक्ष, महाविकास आघाडी एकच पक्ष अशा स्वरूपानं ही सगळी मंडळी कामाला लागलेली आहेत. आणि त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन आमचे सगळे नेते मंडळी आदरणीय बंटी पाटील साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, यांना कधी फोन केला तरी कधी कुठल्या कुठल्या सभेला नाही म्हटले नाहीत, कुठल्या दौऱ्याला नाही म्हटले नाहीत. काय दुरुस्ती असल्या पटक्यात दुरुस्त्या केल्या. त्यामुळे ह्या दोन्ही मंत्री महोदयाच्या ठिकाणी अगदी चांगल्या पद्धतीनं ह्या लोकसभा.